Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
रायगड ब्रेकिंग: जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. महाडच्या आंदोलनाच्या वेळी आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनुस्मृती असं लिहिलेले फोटो आणले होते. मनुस्मृती फाडण्याचं आंदोलन करत असताना आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरांचे फोटो फाडले. त्यानंतर भाषणाच्या शेवटी आव्हाड यांनी दिलगिरी व्यक्त करून बाबासाहेबांचा फोटो फाडल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली.
त्याच्यासाठी तयार राहा, एवढंच तुम्हाला सांगतो. या घाई गडबडीत मनुस्मृती वाट असं दिसल्यामुळे काही जणांनी मी पण एक पोस्टर फाडलंय, त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता. मला माहिती आहे त्याच्यावरनं काही टीव्हीवाले चालवतील, काही जण आता ॲट्रॉसिटीसाठी पण धावपळ करतील. तर आम्ही कधी मुद्दामून केलेलं नाही, तर मनुस्मृती अशी फाडल्यासारखी दाखवावी म्हणून ते केलेलं आहे. त्याच्यातनं काही कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर अगदी नतमस्तक होऊन मी माफी मागतो. टीव्ही चॅनलवाले इथे आहेत, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती होते. तेव्हा आपण योग्य तो निर्णय आपण घ्यावा, बाकी आमची काही म्हणणं नाही. बाकी जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.